Kolhapur आतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाच्या आवारात एस टीचा थांबा आहे. कोकणात जाणाऱ्या आणि येणाऱ्या अनेक बसेस रेल्वे स्टेशन आवारातील थांब्यावर येतात, पण हा थांबा आता प्रवाशांसाठी गैरसोयीचा बनलाय. मुळात रेल्वे स्टेशन परिसरातील रस्त्यांची अवस्था भीषण आहे. खड्डेमय रस्ते, त्यात चिखल, पसरलेली खडी यामुळं बस थांब्यापर्यंत चालत येणं म्हणजे महादिव्य आहे. शिवाय निवारा शेड नसल्यानं ऊन पावसामध्ये प्रवाशांना एस टीची वाट बघत थांबावं लागतं. यापूर्वी इथं एस टीची कंट्रोल केबिन होती, पण ही केबिन धोकादायक झाल्यानंतर Kolhapur विभाग नियंत्रकांनी कंट्रोल केबिनच बंद केली आहे.
Kolhapur आतील मध्यवर्ती एस टी बस स्थानकावरून jotiba ला किंवा कोकणात जाणाऱ्या एस टी गाड्यांसाठी रेल्वे स्थानकाच्या आवारात थांबा आहे. अनेक प्रवासी या रेल्वे स्थानकातील एस टी थांब्याचा वापर करतात. शिवाय रेल्वे स्थानकाच्या आवारात असणाऱ्या पोस्टाच्या कार्यालयातून इथूनच बसमध्ये टपालाची ने आण केली जाते. पण आता रेल्वे स्थानकाच्या आवारातील बसस्टँड म्हणजे समस्यांचं आगर बनलंय. मुळात या बस थांब्यापर्यंत येणारे रस्ते डर्ट ट्रॅक बनले आहेत. भले मोठे खड्डे, त्यामुळे तयार झालेली डबकी, उखडलेली खडी, चिखलाचं साम्राज्य यामुळे रेल्वे स्थानकातील बस थांब्यावरती येणं म्हणजे दिव्य बनलंय. शिवाय एखादी रिक्षा किंवा बस थांब्याकडे येऊ लागली की डबक्यातील पाणी पादचाऱ्यांच्या अंगावर उडतं. अजूनही अनेक बसेस रेल्वे स्थानकातील या बस थांब्यात येतात, पण प्रवाशांसाठी निवारा शेड नाही. त्यामुळं ऊन पावसातच लोकांना एस टीची वाट बघत थांबावं लागतं. एस टी महामंडळानं या मिनी स्टँडच्या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतल्यानंतर इमारत धोकादायक असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळं गेल्या महिन्यातच रेल्वे स्थानकाच्या परिसरातील एस टीची कंट्रोल केबिन बंद करण्यात आली आहे. अजूनही jotiba आणि कोकणात जाणारे प्रवासी या थांब्याचा उपयोग करतात, पण प्रवाशांसाठी कसल्याही सुविधा नाहीत.